Audio Jungle. Audio Jungle.
ऑटोमध्ये कोयता बाळगणाऱ्यास अटक. ऑटोमध्ये बसून आरडाओरडा करून करत होता शिवीगाळ. ऑटोमध्ये कोयता बाळगणाऱ्या एकास khamgaon शहर पोलिसांनी चांदमारी भागातील चर्चसमोर चोवीस मार्च रोजी रात्री दहा वाजण्याच्या दरम्यान पकडले व त्याच्या ताब्यातून कोयता व ऑटो जप्त करून त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदविला आहे. khamgaon शहर पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे डीबी पथकाचे police head constable Pradeep Mothe, Ravindra Kannar, Amar Thakur यांच्या पथकाने चांदमारी भागातील चर्चसमोर ऑटो क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस बी एफ बावीस नव्याण्णवमध्ये गोविंद गणेश चराटकर वय वर्ष अठ्ठावीस, राहणार संत रोहिदास मंदिराजवळ चांदमारी हा ऑटोमध्ये बसून आरडाओरडा करून शिवीगाळ करीत असताना पोलिसांना दिसून आला. पोलिसांनी त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यातील ऑटोमध्ये एक धारदार लोखंडी कोयता मिळून आला. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.